बघू शकता किती जबरदस्त वातावरण झालेलं आहे सर. आमचं झाले सिद्धेशान शाहरुख खान सारखी पोस्ट दिलेली असा. Birthday to you, happy birthday to. नमस्कार मित्रांनो, मी मनीष शिरोडकर, माझा Konkancha Manish YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत असा. तर बऱ्याच दिवसांनी, दोन दिवस झालो ब्लॉग येऊक नाही. मागच्या वेळी दोडा मार्गात गेलो तेव्हा सिद्धेश्वर ब्लॉग होतो. तर आता मुंबईकर इलेला मितुल हरमलकर, इंस्टाग्राम क्रिएटर.
काय दाखव मरे, मुंबई काय दाखव मरे.
चेहरा दाखवना ना की फेमस हा, त्यामुळे थोडं हिडन हिडन क्रिएटर राहतो.
हा,
आणि सिद्धेश असाच आपल्यावर, सिद्धेशाक सगळेजण ओळखताच.
येस.
तर आता सिद्धे खंय इलो आम्ही?
आता मी हिल स्टेशनला येलो, Salgaon hill station.
Hidden hidden place आहे, म्हणजे साळगाव बी एड कॉलेज, इकडे हॉटेल मॅनेजमेंट कॉलेजच्या मस्त फोटोग्राफीसाठी शूट करूच्यासाठी मितुलला घेऊन इलेलो आम्ही. खास करून सिद्धेश सो <laughs> अचानक भयानक प्लॅन.
फोटोग्राफर बरोबर असा फोटोग्राफर ब्लॉगर हा.
फोटोग्राफर सिद्धेश, हा तो म्हणान कॉन्टेंट सुरू केलो आम्ही.
आता फक्त कमी या कॉन्टेंटची.
आता कॉन्टेंट दोन दिवस ब्लॉग येऊक नाही त्यामुळे, आणि वाट पण दाखवते की <laughs> ह्यो कंटेंट आमचं पुढे चालता, तुम्ही बघू शकता. हो बघा, ह्यो कंटेंट आपलो. त्याच्यासाठी एवढं खर्च करून शंभर रुपयाची छत्री आणि पाच हजारचं गॉगल आणि करोडो रुपयाचा माणूस आणलेला आहे बघा. <laughs> यशच म्हणता
दोन पोरं होते रे फॉलोईंग मध्ये.
तो बघू शकताय किती खतरनाक व्ह्यू हा तो.
तो येऊ नाही का रे पहिलो?
हयचो हयसून असे थंयसून असे असे हय हय चलत असे वर वर इलेलो आम्ही. सिद्धेश आणि मितुल हरमलकर इकडे मुंबईवरून खास करून इलेलो असा.
मोबाईल दोन जा. काय काय बोलतो मरे.
आमच्यासाठी चार हजार रुपयाची कॅश काढलेली आहे मितुल हरमलकरने, त्याचा आम्ही हय स्वागत करतो.
चार जर वापर वापर दिले तर तो दाख ब्लॉग, तो कट करून टाकतो.
हा या मात्र सिद्धेन खराब
मग तो डिलीट आताच मारून घे. पॉज बी दिलं जाय सांगत जाय तर जाते घरात. मग काय
हो जबरदस्त. होऊ शकताय किती जबरदस्त वातावरण झालेलं आहे असं. आणि कोकणात मंडळी ना फिरासाठी भरपूर आहे.
आयक्यूचा काहीतरी
आपल्याच आजूबाजू परिसरात हडे आजूबाजूच्याच गावांनी असे फिरण्यासाठी अशी ठिकाणं असतात ना, ती आपणाकच माहीत नसतात. कदा कधी कधी तुम्ही पण घराबाहेर पडा आणि असे गावा असे आजूबाजूच्या गावात असे जाऊन फिरा मित्रांनो वगैरे वगैरे, मजा येता.
ओके ओके ओके, कळला कळला.
आता आम्ही पण असे घराकडे होतो आणि हो मुंबईकर इलो अचानक भयानक, त्यामुळे आपणा एक कंटेंट आहे भेटलो. दोन दिवस ब्लॉग योग नव्हतो.
सिद्धेश सध्या असा हा त्याच्यासाठी आम्ही इलो.
तितके चार पैसे कमवूक गावतले.
तेच कारगिल मध्ये जाऊन खाऊ का.
प्लेस जबरदस्त हा, प्लेस मात्र भारी आहे सिद्धेश. काय म्हण तुमका दाखवते. बघा आता मी तुझं शूट करता हा, काय पोस्ट दिलेली आहे.
तुम्हाला काय ती
लाजू लाजून तू एक इंस्टाग्राम क्रिएटर होऊ शकत नाही.
आमचा टाइम वाईट चालला,
टाइम पाच वाजून सहा मिनिटं आली.
आमचा टाइम वाईट चालला नांदेड.
बोकडा बघा बोकडा. तर ह्या मंडळी हे बोकडा बघा किती जबरदस्त व्ह्यू इलेला आणि वातावरण पण जबरदस्त झाला, पावसाळी वातावरण. ह्या बोकडाचा पिल्लू बघा काय करतात, शेपटी पुसता आणि विचित्र ओरडता बुसता बुसता वाटतं एका सगळे सोडून जातात म्हणा हे आरडता.
माका बकरी येऊन मारूचा आता.
आणि तुमका दाखवते अजून हडपण असत, बोकडा भरपूर असत, ते बघू शकता. आणि हय यांच्या बोकडांच्या मध्ये असं राहून ना फोटो वगैरे काढू एक नंबर भारी वाटतं मंडळी नो.
बघू शकता मंडळी तुम्ही बकरे वगैरे भारी.
तुम्ही बघताय आता कशी पॉवरफुल बोकडा आणि मस्त वाटतं असे बोकडा वगैरे असं नजारा बघूच्यासाठी पॉवरफुल. बघा तुम्ही एन्जॉय करा.
जरा काम बेस्ट आहे. दहा एक लाखाचा माल आता.
वातावरणच जबरदस्त झालेलं आणि सिद्धेश मितुलचा शूट करता. हा बघा किती जबरदस्त वातावरण आणि मितुलचा शूट होता.
पोज मरे पोज सारखं.
डायरेक्ट मुंबईसून हय कोकणात दिला फोटो काढीचं नाके न. पण मितुलचा एक लक बरा असा की पाऊस नाही, पावसान कृपा केलाय मितल्या
कडक गेलेला आहे.
कडा गेलेला. बघू शकता हय साळगावात ना असा पुण्यातला जा माथेरान मधला जा वातावरण असा, माथेरान पण तुम्ही विसरा शकता, इतके खतरनाक हय हिल स्टेशन म्हणा शकता, पॉवरफुल असा या डोंगरा बघू शकता. आणि हय फोटो काढूसाठी ना एक नंबर प्लेस आहे. आणि मी तर झारापेत राहून आमच्या गावात हय साळगावातच असा बी एड कॉलेज, तर हय मी पहिल्यांदा दिले, कारण काय उगाच कशा कामानुसार काय नाही, पण सिद्धेश म्हणायला चल हय जाऊया, मस्त एक प्लेस हा, त्यामुळे आम्ही हय इलो. तर आता मस्तपैकी शूटिंग करतात हे, ती तुमका दाखवतच. त्याबद्दल तुम्ही वातावरण झालेलं ताप बघा आधी कसलं जबरदस्त वातावरण आणि एक फोटोशूटसाठी जबरदस्त ठिकाण आणि तुम्ही सिनेमॅटिक व्ह्यू वगैरे घेऊ शकता, टाइम लॅप्स वगैरे हयसून पॉवरफुल येतले व्हिडिओ, त्यामुळे हय आणलं. आणि बोकडा विकडा त्या मस्तच एक सीनरी झाली. आणि थंबनेलसाठी पण एक बेस्ट क्लिक सिद्धेशने केलं हा माझं. आणि हयसून तुमका पूर्ण नजारो तुम्ही टिपू शकता, बघू शकताय. आणि मंडळी कसं आहे माहिती आहे, आपल्या आजूबाजूकच गावांनी अशी ठिकाणं असतात, तुम्ही एकदा बाहेर पडा आपल्या मित्रांनो वगैरे, आणि असेच लांब लांब जायची काय गरज नाही. आज आजूबाजूकच गावात कोकण आहे आपला, कोकणात आपण स्वर्गात जन्मालो आणि अशी ही ठिकाणं आपल्या आजूबाजूकच असतात, ते एकदा विजिट करा, फिरा. तर हे दोघांचा फोटोशूटचं काय झालं तुम्ही दाखवा. सिद्धेशच्या फोटोशूट सोडल्या, मितुलचं झाले.
सिद्धेशान शाहरुख खान सारखी पोस्ट दिलेली असा, जबरदस्त. आणि ह्या आपल्या खालते बघताय ना, ह्या डोंगराच्या पायथ्याशी आपला साळगाव गाव असा. बघता बघता म्हणता म्हणता हे फुगडी घालीत घालीत खालते गेलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. होते पहिले हय, नंतर असे अडे अडे जाईपर्यंत खालते गेलेले आहेत. आणि हय पण असे नदी वगैरे असा इथून दिसता त्या साईडीक डोंगरातून म्हणजे सगळा दिसता. आता हय धडे जाऊन येऊया, हय जाऊन येऊया धावत मस्त आहे की. आणि पॉवरफुल वाटता किराक जबरदस्त. ह्यो व्ह्यू दाखवते ह्या साईड, ह्या साईडीन घरा वगैरे दिसतात, गाव वगैरे असा, आणि कोपरे पण दिसतात. खूप नजारा मस्त आहे सर, दिल खुलास, मन फ्रेश झाला, माइंड फ्रेश खूप दिवसांनी. मी तर ह्या बी एड कॉलेजच्या हय पहिल्यांदा दिलं. आणि एक बरा हय स्वच्छता, लोक येणार नाही तर आधी खूप बरा असा. आणि प्लॅस्टिकची बॉटल बिटल कोणी हय टाकूक नाही. आणि तुम्ही पण म्हणजे खंय गेलाय ना तर प्लॅस्टिक विस्टिक आपल्यावर नेलेली प्लॅस्टिकची पाण्याची पिण्याची बॉटल वगैरे असा ना ती आपल्याच बरोबर ठेवा. असा निसर्ग एवढा सुंदर ह्या देवान दिलाला, आपला घाण करूची हक्क देऊक नाही तो ह्या निसर्गाचा. ह्यो निसर्ग असोच सुंदर राहावो, आपण ही काळजी घेवोय. ह्यो फक्त मी मॅसेज देतोय. बघू शकता किती सुंदर नजारा वाहतो इथून, पॉवरफुल हा, मस्त पैकी हा, खूप बरं वाटलं तुमका दाखवतो थांबा. बघू शकता माझ्यामध्ये थडे ह्या मानगाव असा, मानगाव पूर्ण. आणि अडे ह्या दिसता आता पूर्ण असं साळ पूर्ण आता त्यासाठी होतं पूर्ण. बघू शकताय तुम्ही किती डोंगर पॉवरफुल वाटतं. सकाळचं ह्या ढग वगैरे बघा असं वातावरण. आणि मंडळीनो माझ्या मते ह्या फोटोशूट आता होय दिलेला असा, तर बघूया आता ह्यांचा कधी आटापतात. आता वाजले साडेपाच, तर हय मंडळी मनच भरणार नाही, किती वेळ राहा, की खूप भारी हा. आणि thanks Siddhesh आहे आणल्याबद्दल धन्यवाद मंडळ आपले आभारी. कारण हय मी जवळपास झारापेक रावन हय साळगाव घेऊक नाही, बी एड कॉलेजात काय येऊक नाही, लाज अशी नाही, कारण माका माहितीच नाही होतं एवढे सुंदर प्लेस आहे. सिद्ध्यान सांगत नाही माहिती कधी.
ब्लॉगर हाली झालो माझ्या एक वर्षामध्ये. आता आता बाहेर पडलो.
मस्त हा सिद्धेश, आभारी तुझे, कारण हयसर साळगाव इतक्या जबरदस्त ठिकाण होता फिरण्यासारख्या, तर माकाच माहीत नाही.
हा, thank you thank you. माहीतच नाही.
कारण समोरचा व्ह्यू दाखवतो तुमका बघा, काय जबरदस्त झाड.
त्या दाखव मध्ये समोर व्ह्यू दाखव.
आणि सिद्धेश ना एक सिद्धेशचा पेज हा MONENTA म्हणा इंस्टाग्रामवर, त्याका फॉलो करा जाऊन नक्की. एक जबरदस्त एडिटिंग फोटोग्राफी म्हणजे कोकणाचे रिलेटेड सगळे फोटो सिद्धेशच्या त्या पेजवर तुमका बघूक मिळते. सगळे कोकणाच्या ह्याच्यात जातात ना,
सगळ्यात कोकण, सातारा, पुणे, कोल्हापूर.
हां, म्हणजे आपल्या निसर्गिक सगळे नॅचरल फोटोग्राफी सिद्धेश त्याच्यावर टाकत असता. नक्की जाऊन सपोर्ट करा. तर मंडळी आता हा फोटो वगैरे शूट करून झाले, मितुलचे पण झाले, सिद्धेशान पण एका दुसरी रील येत इंस्टाग्राम पेजवर, सिद्धेशचे पण फोटो शूट करून झाले. तर तो बघा तो थंय मोबाईलवर पोराबरोबर बोलत पुढे चालला आणि आम्ही असो हय. आता पाऊस तर भरलोला, तर आता हळूहळू निघतो. आता बघूया मुंबईकर काय दिता तो आमका स्पेशली. तर चला जाऊया एड कॉलेज साळगावचा. मंडळीनो ह्या असा हॉटेल मॅनेजमेंट कॉलेज म्हणजे बी एड कॉलेज पण असा या साळगावचा. बघू शकता किती सुंदर प्लेस आहे या कॉलेजच्या समोर. छान गाडी काढलेली असा.
या कर मरे तू.
आणि मंडळी पाऊस येतो म्हणा आम्ही आता जाऊ निघालो हॉटेलच्या दिशेने काहीतरी खावच्यासाठी.
A few minutes later.
तर मंडळीनो आम्ही गेलो फिरायसाठी थंय साळगावाक आणि अचानक म्हटला पाऊस वगैरे येलो, म्हटला हय कारगिलाक येवचो प्लॅन झालो. आणि अचानक भयानक आज आमच्या मित्राचो राकेशचो बड्डे होतो, त्यामुळे सचिन त्या निमतान सचिन मुंबईसून खूप दिवसानं एक वर्षानंतर भेटलो. सिद्धेश म्हापणकर, राकेश पवार असे हे हे पण प्लॅन करून हय इले आणि अचानक भयानक भेट झालेली असा ही जबरदस्त.
काय पाऊस बघू अँगल लावूया.
आता बड्डे साजरो करतो राकेशचो. आपल्याबरोबर सचिन असा, सचिन मुंबईवरसून बऱ्याच दिवसांनी येलो हा, आपलो शाळेचो मित्र एकदम. आणि सिद्धेश म्हापणकर आपल्याबरोबर. आणि राकेशाक हॅपी बर्थडे म्हणा सगळ्यांनी.
Happy birthday.
Sorry म्हणतोय मीच आधी लेट विश केलंय.
Thank you काय म्हणत मग काय म्हणा? तू हॅपी बर्थडे म्हणता.
अचानक भयानक भेट.
लगेच
सिद्धेश आता बर्थडे सेलिब्रेशन करतो राकेशचा.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rakesh.
happy birthday to
तालियां होनी चाहिए. तो सिद्धेश आता केक कापता. कॉन्ट्रीब्युशन करण्यात एकदम माहीर आमच्यात.
कॉन्ट्रोवर्शन नाही, वाटे घालण्यात एकदम.
हे घे रे, घे घे पटपट घे.
माहिती आहे, घे घे खाल्ले ना, आपण स्वतः खाल्ले.
हा, अरे नाही, आता ट्रेन तिकडे पण ते जाता ठाण्यापर्यंत.
काय माणूस हा, नीच माणूस.
जनशताब्दी जाता फक्त दोनच काही.
केक पण एकदम जबरदस्त घेऊन इल्ले डॉमिनोज त्याच्या.
टनल
घे घे.
दोन मुंबईकर एकत्र आल्यानंतरच्या गोष्टी बघत राहा आणि एन्जॉय करा. <laughs>
वाशीवरनं सात तेराची गाडी पकडायची आणि बदलापूर ना साडेसातची. भेंचो पाच बदलापूरला भेंचो डोंबिवली स्टॉप नाही मरे, कल्याण डायरेक्ट. भेंचो आम्ही असे बाहेर कधी मरतो असं वाटायचं. म्हणजे ह्या साईडला उतरलं का डायरेक्ट त्या साईडला.
तो बघू ना, असं असं करीत राहा.
असा पण नाही. अरे पूर्ण असं फिरा, हे आता चढले ना तू, या दांड्याक धरायचा, असा फिरायचा आणि नंतर दाबायचा.
सगळ्यांकडे पाठी ढकलो.
पहिले त्या साईडीन बाहेर.
पोरगी वेगळी, पोरगी वेगळी.
नाही बाईक नाही, कधी कधी असतं. आम- अरे एच आर के असताना लव बर्ड आपल्या पोरा घेऊन आतमध्ये चढतात रे सेकंड क्लासमध्ये.
अशी अशी विचार घे.
असे असतं ना. बघ, आता एक ह्या असतं, स्टँड असतं, असं धरून असतं ना, अशी अशी अशी. मग त्यांची मारतात, गर्दी आली काय घेतात कोपऱ्यात त्यांका. काय बघ.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो.
अचानक भयानक भेट झाली, पण मग मंडळी असे मित्र मित्र भेटले ना तर खूप मजा येतं आणि खूप बरं वाटतं. आता बघू शकताय तुम्ही, तुमका एक शॉर्ट पण दाखवते कशी गमती जमती. हे दोघ जण मुंबई असतात, तो आणि हो.
एंड करून जायचं. एंड करून
असे सगळे जण आता जमले हो. राकेशचं बड्डे आहे, तर राकेश लेट विश केल्याबद्दल मी खूप खूप तुझं सॉरी म्हणते आधी पहिल्यांदा.
एंड करूया मग.
अरे केक बी भरपूर खाऊन घेतलं, खूप मजा झालेली असा.
आता चला,
वेट करे तरी.
तर व्हिडिओमध्ये एवढाच, भेटूया अशाच
पुन्हा भेटू.
उद्या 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 भेटूया, उद्या भेटूया.
कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. आणि बघूया काहीतरी फिरायचा प्लॅनिंग करूया. सचिन असा आता आता आणि राकेश वगैरे हा, सिद्धेश हा, सगळे जाऊन जाऊया काहीतरी फिरा. येतो हा ब्लॉग. तर चला मंडळी, व्हिडिओमध्ये एवढाच.
Next time.
Konkancha Manish YouTube channel subscribe करून घ्या. भेटूया कोकणातल्या अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये.
Like, share, subscribe boys.